आज आपण बनवूया पिठलं आणि भाकरी. यासाठी आपल्याला लागणार आहे चिरलेला कांदा, चिरलेली मिरची, लसूण आणि कढीपत्ता. बेसन पीठ चाळून घ्या. कढईमध्ये तेल घेऊन मोहरी, जिरं, हिंग टाका. नंतर कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाका. नंतर त्याच्यात मिरची आणि कांदा टाका. छान परतून घ्या. बेसन पिठामध्ये थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्या. कांदा परतून झाल्यावर त्याच्यात थोडीशी हळद टाका. नंतर त्याच्यात बेसन पिठाचे मिश्रण टाका. मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्या. थोडा वेळ झाकून ठेवून पिठलं शिजून घ्या. नंतर थोडीशी कोथिंबीर टाका. गरमागरम भाकरी करा. मस्तपैकी पिठलं भाकरी खाऊन घ्यावा.